जगदीश राज रुपेरी पडद्यावरचा एक असा अभिनेता ज्यांनी 144 चित्रपटांमध्ये पोलीस इन्स्पेक्टरची भूमिका केली आणि हे त्यांचं world record, Guinness Book of World रेकॉर्डमध्ये याची नोंद आहे. त्यांनी इतरही भूमिका केल्या, म्हणजे खलनायक, चरित्र अभिनेता, मात्र पोलीस इन्स्पेक्टरच्या भूमिका सर्वात जास्त वेळा करणारा हा अभिनेता. अनिता राज या अभिनेत्रीचे ते वडील. असं म्हणतात की त्यांच्या या पोलीस इन्स्पेक्टरच्या भूमिकेची एवढी छाप जनमानसावर पडलेली होती की सर्वजण त्यांना खराखुरा पोलीस इन्स्पेक्टर समजायचे. अगदी वास्तवातले पोलीससुद्धा त्यांना सॅल्यूट मारायचे. कुठल्याही चित्रपटाच्या सेटवर जाताना ते आपल्यासोबत आपला पोलीस इन्स्पेक्टरचा ड्रेस घेऊनच जायचे. त्यांचं पूर्ण नाव जगदीश राज खुराना, मात्र ते जगदीश राज या नावानंच प्रसिद्ध झाले. 13 मार्च हा त्यांचा जन्मदिवस.